Chandur Railway तालुक्यातील पळसखेड येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या पर्वावर तीन दिवसीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन शिवाजी क्रीडा मंडळद्वारे आयोजित करण्यात आले होते. एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ग्राम पळसखेड येथे भव्य अशी शिवाजी महाराजांची जयंती फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये जल्लोषात साजरी करण्यात आली. यावेळी नामलौकिक यूट्यूबवरती फेमस असलेले राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या ओळींवर चालणारे कीर्तनकार सत्यपाल महाराज यांचे भव्य हास्यमय कीर्तन आयोजित करण्यात आले होते. त्यावेळी धामणगाव मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड यांनी कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती दर्शवून कार्यक्रमाची शोभा वाढविली. तालुक्यातील अनेक गावातील सोनोरा, सावंगी, भिलटेक, कळमगाव, सोनगाव, धानोरा, कवठा, दिघी कोल्हे, मालखेड व चांदूर रेल्वे शहरातून नागरिकांनी खंजिरी भजनाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढविली. सत्यपाल महाराज यांनी खंजिरी भजनामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे महत्त्व नागरिकांमध्ये पटवून दिले व यावेळी हजारोंच्या संख्येने नागरिकांनी खंजिरी भजनाला उपस्थिती दर्शविली व शिवाजी क्रीडा मंडळाचे सर्वत्र नागरिकांनी स्वागत केले.
बाबू, ज्याने वर्गात अवघ्याच्या शेवटी बसवत तो आज या जगाचा न्यायाधीश आहे, भारताचा. त्यानं संविधान लिहिलं. असे शिवराया जरी होता शिवाजी राजा,
जय शिवाजी,
आवाज जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराया, जय जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय?
जय शिवाजी, जय शिवराया, जय शिवराया. जय जिजाऊ, जय शिवराया.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराया.
तुमचं एकत्रित केलं म्हणून शिवजयंती आहे. त्या मुलीले उत्तर नाही देता आलं. शिवजयंती का? चरित्रशील राजा, नीतिशील राजा शिवबा, इंजिनियर शिवबा, शास्त्रज्ञ
शिवबा,
राजकारणाचा गनिमी कावा ज्ञान असणारा शूर शिवबा,
शिवबा, वीर शिवबा, बहुजन प्रतिपालक असा दान ताराचा शिवाजी छत्रपती माझा. असा दान ताराचा शिवाजी छत्रपती माझा. वीर शिवबा,
काय सांगावं?
Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.